ओम वामदेवाय नमः. ओम ईशानाय नमः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो
रुद्र प्रचोदयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मी अगदी तुमच्या मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रदोष व्रताला हिंदू धर्मामध्ये अधिकाधिक महत्त्व देण्यात आलेले आहे. हे व्रत जे आहे ते भगवान शिवशंकरांच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस शनी प्रदोष व्रत हा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षामधील त्रयोदशी तिथीला येत असतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील प्रदोष काळ कधी आहे, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी कधी आहे ते आपण जाणून घेऊया. शनिवारी येणाऱ्या प्रदोष तिथीचे व्रत शनी प्रदोष किंवा शनी त्रयोदशी म्हणून ओळखले जाते. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु मानलेले आहेत, त्यामुळे या दिवशी भगवान शंकराची उपासना केल्याने शनिदेवाची देखील कृपा आपल्यावरती राहते. श्रावण महिन्यातील पहिल्या प्रदोष व्रतालाही अनेक शुभयोग तयार होत आहेत. प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवासह देवी पार्वतीची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रदोष काळात पूजा करण्याचे विशेष असे महत्त्व आहे, म्हणून याला प्रदोष काळ असे म्हटले जाते. श्रावण महिन्यामधील कृष्ण पक्षातील प्रदोष काळ कधी आहे ते आपण जाणून घेऊया. शनी प्रदोष व्रत दिनांक 31 ऑगस्टला शनिवारी असणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षामधील त्रयोदशी तिथीला शनी प्रदोषाचे व्रत जे आहे ते केले जाणार आहे. ही त्रयोदशी तिथी 30 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 26 मिनिटांनी सुरू होईल आणि 31 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 41 मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार हे जे व्रत आहे ते 31 ऑगस्टला पाळले जाणार आहे. प्रदोष व्रतासाठी शुभ मुहूर्त काय आहे ते आपण जाणून घेऊया. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी सायंकाळी 5 वाजून 44 मिनिटांपासून ते संध्याकाळी 7 वाजून 44 मिनिटांपर्यंत पूजेसाठी उत्तम वेळ आहे. या काळामध्ये प्रदोष व्रताची पूजा करणे अधिक शुभ ठरते. प्रदोष व्रत करणाऱ्यांनी हा उपवास सकाळी उठल्यापासून त्यांचा उपवास जो आहे तो सुरू होतो. त्यानंतर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावेत, पूजाघर साफ करावे, आपल्या घरातील सगळी साफसफाई करावी. त्यानंतर नेहमीची देवपूजा करून घ्यावी आणि व्रताचा संकल्प करावा. सायंकाळी भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करून दोघांचा अभिषेक करावा. त्याच्यानंतर त्यांना कापसाची वस्त्रे, फुले अर्पण करून तुपाचा दिवा लावावा. जास्वंदीची, कणेरीची फुले आणि बिल्वपत्राची पाने जी आहेत ते अर्पण करावी. तसेच नैवेद्य म्हणून तुम्ही खीर किंवा हलवा जो आहे तो या ठिकाणी अर्पण करू शकता. हे व्रत जे आहे ते श्रावण महिन्यातील शेवटचे शनी प्रदोष व्रत हे त्रयोदशी तिथीच्या दिवशी असणार आहे. या दिवशी अनेक शुभयोगांची निर्मिती जुळून येणार आहे. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वती यांची विधिवत पूजा केली पाहिजे.
शनि प्रदोष व्रताच्या वेळी उपवासाच्या दिवशी परियोग तयार होत आहे. संध्याकाळी शनि प्रदोष व्रताची पूजा जी आहे ती विधिवत केली पाहिजे. शनि प्रदोष व्रताच्या दिवशी बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं सकाळी स्नान करून व्रत व शिवांची पूजा करावी आणि त्याचा संकल्प करावा पूजा करण्याचा. त्यानंतर दिवसभरामध्ये फळांच्या आहारावर राहायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी शिवमंदिरात जाऊ शकता किंवा तुम्ही घरीसुद्धा याची पूजा करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला भगवान शिवांना गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवलिंगावरती तुम्हाला अक्षता, बेलपत्र, चंदन, फुले, फळे, भांग, धतुरा, नैवेद्य, मध, धूप, दिवा इत्यादी अर्पण करायचे आहे. हे सर्व करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जो आहे तो करत राहायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही या दिवशी शिवचालिसाचे पठण जे आहे ते करू शकता. त्यानंतर शनि प्रदोष व्रताची कथा जी आहे ती संपूर्ण वाचावी आणि वाचून झाल्यानंतर तुम्ही कर्पूर आरती किंवा तुपाच्या दिव्याने भगवान शिवशंकराची आरती करायची आहे. त्यानंतर पूजेच्या शेवटी क्षमा यासाठी प्रार्थनासुद्धा करायची आहे. आणि जर तुम्हाला मूल वगैरे होत नसेल तर मूल होण्यासाठी तुम्हाला आशीर्वादसुद्धा घ्यायचा आहे. रात्री जागरण करावे व दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून पूजा करावी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ब्राह्मणांना दान आणि दक्षिणा देऊन तृप्त करावे. त्यानंतर पारण करून व्रत जे आहे ते पूर्ण करायचं असतं. शनिप्रदोष व्रताच्या कथेनुसार जो कोणी हे व्रत खऱ्या मनाने पाळतो त्याला उत्तम संतती प्राप्त होते असे मानले जाते. एका निपुत्रिक शेठ आणि त्यांच्या पत्नीने विधीनुसार हे व्रत पाळले आणि परिणामात त्यांना पुत्रप्राप्ती झाली असे या कथेमध्ये सांगितलेले आहे. प्रदोष व्रतामध्ये उपवास हे मुख्य अंग असते. शास्त्रानुसार कोणताही उपवास हा आदल्या रात्री आणि दुसऱ्या प्रहारापासून सुरू होत असतो. त्यामुळे आदल्या रात्रीच्या प्रथम प्रहारामध्ये अल्पोहार घ्यावा. मुख्यतः व्रताच्या दिवशी शक्यतो जलोपवास अर्थात पाणी पिऊनच उपवास करावा आणि तो प्रकृतीस मानवत नसेल तर तुम्ही रसोपवास म्हणजेच फळांचा रस, दूध वगैरे घेऊन तुम्ही हा जो उपवास आहे तो तुम्ही करू शकता. प्रदोष व्रत केल्याने सर्व अधिकार जाती धर्माच्या व सर्व वयोगटाच्या स्त्री पुरुषांना आहे. विशेषतः जर समजा पती पत्नीच्या नात्यामध्ये भांडणं होत असतील तर ते भांडण मिटून जातील. जर तुमची संतती कुमार्गास लागलेली असेल तर तीसुद्धा चांगल्या मार्गाला लागेल. कर्जाने पीडित झालेली एखादी व्यक्ती आहे आणि त्यांनी जर हे प्रदोषाचं व्रत केलं तर त्यालासुद्धा त्यांचा चांगला लाभ होऊ शकतो. त्यानंतर सर्व कर्मामध्ये हटकून अपयश येणाऱ्या लोकांनी आवर्जून शनिप्रदोषाचे हे जे व्रत आहे ते केलं पाहिजे. जितके काटोकोर, विधीपूर्वक आणि श्रद्धापूर्वक अंतःकरणाने तुम्ही हे व्रत पाळाल तितकेच त्याचे अधिकाधिक फळ जे आहे ते तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर शनिप्रदोष शनिवारी येत असल्यामुळे या दिवशी ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. आता बघूया की शनिप्रदोष व्रताची कथा काय आहे ते. शनिप्रदोष व्रताच्या पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी एक मोठा व्यापारी होता. त्याच्या घरात सर्व प्रकारच्या सुख सुविधा होत्या, पण मुले नसल्यामुळे पती आणि पत्नी नेहमी दुःखी असायचे.
बराच विचारमंथन केल्यावर व्यापाऱ्याने आपले काम सेवकांकडे सोपवले आणि स्वतः पत्नीसह तीर्थयात्रेला निघाला. जेव्हा ते आपल्या शहरामधून बाहेर आले तेव्हा त्यांना ध्यानस्थ बसलेला एक साधू जो आहे तो दृष्टीस पडला. व्यापाऱ्याने विचार केला की ऋषींचे आशीर्वाद घेऊन आपण पुढचा प्रवास का करू नये, म्हणून दोघे जे आहेत ते साधूजवळ बसले. जेव्हा साधूने डोळे उघडले तेव्हा त्यांना कळले की पती पत्नी बराच वेळ आशीर्वादाची वाट पाहत बसले होते. त्यांना बघून साधू म्हणाले की मला तुमचे दुःख माहीत आहे, तुम्ही शनि प्रदोष व्रत नक्की करा, यामुळे तुम्हाला संततीचे सुख जे आहे ते मिळेल. साधूने त्या दोघांना प्रदोष व्रताचा विधी सांगितला आणि महादेवांची वंदना देखील सांगितली. ती अशी आहे: हे नीलकंठ सूर नमस्कार, शशिमौली चंद्र सुख नमस्कार, हे उमाकांत सुधी नमस्कार, उग्रवत्व रूप मन नमस्कार, ईशान ईश प्रभू नमस्कार, विश्वेश्वर प्रभू शिव नमस्कार. ही जी महादेवाची वंदना आहे ही मी तुम्हाला स्क्रीनवरती पण देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल, म्हणजे तुम्हाला ते सोपे जाईल. त्याच्यानंतर दोघेही साधू महाराजांचा आशीर्वाद घेऊन तीर्थयात्रेसाठी पुढे निघून गेले. तीर्थयात्रेहून परतल्यानंतर पती पत्नीने शनि प्रदोष व्रत केले आणि त्याच्या प्रभावाने त्यांच्या घरी एक सुंदर पुत्राचा जन्म झाला. याचाच अर्थ असा की महत्त्व काय असे आहे की द्वादशी त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत केले जाते. जर एखाद्या व्यक्तीला बघा, भगवान भोलेनाथ हे भोलेच आहेत, त्यामुळे ते त्यांच्या भोळ्या भक्तांवरती लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे जर एखाद्या व्यक्तीला भगवान भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर त्यांनी हे प्रदोष व्रत जे आहे ते नक्की केले पाहिजे. या व्रताचे पालन पोषण केल्याने भगवान शिव प्रसन्न होऊन त्यांच्या भक्तांना सर्व सांसारिक सुख आणि पुत्रप्राप्तीचे वरदान देत असतात. म्हणून या दिवशी पूर्ण भक्तिभावाने भगवान शिवशंकरांची पूजा केल्यास सर्व संकटे दूर होतात आणि शनीचा प्रकोप तसेच साडेसाती किंवा शनीची ढय्या असेल तर त्याचा प्रभावसुद्धा कमी होतो. प्रदोष व्रतामध्ये संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आरती आणि पूजा केली जाते. या वेळेला प्रदोष काळ असे म्हटले जाते. तसंच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की या दिवशी तुम्हाला शनिदेवांची सुद्धा पूजा करायची आहे. शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला शनी महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर शनी मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे की शनिदेवांना तुम्हाला तीळ अर्पण करायचे आहे, काळे उडीद अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनी प्रदोष व्रताची कथा आणि शनी प्रदोष व्रत कसे केले पाहिजे आणि शनी प्रदोष व्रत केल्याचे फायदे काय असतात याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.